याची वाट पाहिली नाही.
त्या राहिल्या.
अजून एक जण
दोघी राहिल्या.
या मॅडम, या ताई.
या येऊन.
आई उदोग या नवरात्रातल्या नऊ देव्या, या दोघी जणी. उदो उदो ग तुळजाबाई, उदो उदो ग रमाई माई.
उदो उदो तुझा आई, उदो उदो रमाई आई.
तिसरी बाई उभी राहता राहता खाली बसली, ती नाही उभं राहत. रामाई. अरे दोन पोरीवर राहणं काही साधी गोष्ट आहे? लोक भसाभस पैदा करतात, पाच पाच सात सात पोरी, आणि एकीलाही शिक्षण नाही. सत्यानाश त्या पोरीच्या जीवनाचा. म्हणून लेकरं माणुसकीनं पैदा करा. पोरग काय आणि पोरगी काय? पोरगा पैदा केला तर काय माय बापाकडे लय लक्ष राहते काय? ज्याले पोर आहेत त्यानं छातीवर हात ठेवा. काय हाल आहेत तुमचे? कारण तो पोरग जरी तुमचा आहे पण सून मा बहिणीचा सत्कार करू द्या मला. दे रे साडी. दोनच पोरी का बाई? त्या मालकानं काही म्हटलं नाही किंवा उदे आपलं नाव सांगायला पाहिजे नाही. अक्कलवाले मालक आहे आणि तुही बुद्धी आहे. नाही तर काय होते बेटा मालूम आहे? पाच पाच सहा सहा पोरी पैदा करतात आणि सत्यानाश. माय पोरीले दोनच पोर आहे, एक मुलगा आणि एक मुलगी. फिनिश. वाट पाहायचं कामच नाही पडलं. पुत्र काय आणि पुत्री काय, मुलगा काय आणि कन्या काय. आपण दुर्गा देवी बसवतो आणि पोरीले हलकट समजतात. काही काही हलकट लोक आहेत, मुलीले हलकट समजतात. हे हलकट, हे हलकट, जे मुलीले हलकट समजतात, हलकट. आणि मुलीले मुलगा पाहिजे. लाटा मारायले कायच्या मी म्हणत नाही, पण जिथं मांस आहे तिथं ते साडे. धन्यवाद दीदी. मंडळाच्या एखाद्या विद्यार्थिनीने या, तीन विद्यार्थिनीने या आणि तिघीचा सत्कार करा. शिवराजे गणेश मंडळ. आता दुर्गा माता आहे की नाही? लोक देवीले नऊ नऊ साड्या घालतात. म्या माई पत्नी गेली तेव्हापासून विचार केला, माई माय मेली तेव्हापासून माई माय, माई बहीण, माई पत्नी गेली, मी दहा वर्षापासून साड्या वाटणं चालू आहे. दर महिन्यात तीस ते पस्तीस हजाराच्या मागाय बापाचं जाते तुम.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.